हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? दुपार झाली मित्रांनो, आता 1 वाजले. सकाळी आलतो कामावर. मग सकाळी कामावर आलतो म्हणल्यानंतर मित्रांनो डबा काय आणला नव्हता मी. मग डबा नव्हता आणला म्हणल्यानंतर मग परत त्याला झालं तर थोडंसं आपलं तक तक म्हणल्यानंतर नव्हता डबा आणला. मग आवी मागणं घेऊन आलाय बघा डबा बघा. मग जेवण करायचंय आता. एकटाच हा इथं बांधतोय गोटी. आलतो भावा बहिणीनं सकाळी तसं टेन्शनमध्ये काय तर भावा बहिणीनं सारखीच किचकिच किचकिच म्हणल्यावर माझं तुम्हाला सांगतो डोकं हलतं. एक तर तुम्हाला सांगतो आपण म्हणजे लय शांत राहण्याचा प्रयत्न करतोय मित्र, आणि राहतोय शांतच राहतोय. जाऊ द्या मरू द्या, कशाला भांडणं कशाला तंड म्हणून. हां, तर हो कोणी गोटी बांधलेली आहे ते बघा झाडं. जेवण करायचंय. तुमचं झालं का जेवण? नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय काय जेवण केलं. ते गाडी तिथं लावलेली आहे आणि कोणी तर शेवाळ ही समजा इथं आहे बांधली झाली आता, थोडीशी बांधलेली आहे. अजून संध्याकाळपर्यंत भाऊ बहिणीनं बांधायची आहे. काय नाही घरी तरी जाऊन का आहे आपलं इथं रानात बरं वाटतं, एकटा आहे, मस्त हवाई चालली हो का. माल हाय झाडावरती, झाडं बघून बांधायची ती मालाची. सकाळी आलतो तुम्हाला सांगतो 8 वाजता. मग 8ला आल्यापासून झाडं सवाळली, झाडं सवळून काप घेतलं. मग काप घेऊन म्हणलं आपलं बांधावं. हे असं आहे मित्रांनो. तर मग आता 2 सवाळले होते झाडं. औषध मारतंय तिकडे ते. कसं आहे रानात म्हणल्यावर कामं तर असते ते भाऊ बहिणीनं. ती गडी ठेवलेला आहे मालकाने कामाला, बिहारचा आहे ती पण. पेरू बी आहे इथं शेजारी. मायरी मायरी पण झोपीतच होते तवा चालू आहे मित्र कामावून भाऊ बहिणीनं. मायरी परत त्याला म्हणते पप्पा कुठं गेलता, पण आता तिला तरी माहीत आहे का नाही कामाला जातोय. आता बारक्या लेकराचं कसं असतं बघा, ऊन पडलं बघा, जागा पण नाही तर जेवण करायला. आता उन्हातच जेवण करावं लागेल आणि जेवण करून परत त्याला आपलं कामाला लागावं लागेल. जोडीदार नाही ना आज, जोडीदार होता काल ते तुम्हाला सांगतो आज गेलाय बाहेर. बाहेर गेलाय म्हणल्यानंतर एकलाच आहे मस्त मध्ये. तुम्हाला सांगतो आपलं एकटा जीव सदाशिव म्हणल्यावानी काम आहे आता.
सकाळचं आपलं येतो या, आज जायचं होतं तरी आलतं एक डाळिंब भरायला जायचं होतं. मग डाळिंब भरायला जायचं होतं म्हणल्यानंतर मग इकडली सुट्टी करावी लागत होती, असं होतं. कारण की भाऊ बहिणीनं कसं आहे, आपल्याला पण खर्च आहे, त्यामुळं आपलं आपणच काम केलं तर ही म्हणा ती म्हणा आपलं जातं इकडं तिकडं होऊन. आता लागलंय तुम्हाला सांगतो, पावसामुळं नव्हतं काम म्हणल्यानंतर आता लागलंय 4-8 दिवस म्हणल्यावर करायचं तेवढंच आपलं, परत असू नाही तर नसू असा विषय आहे. लय दिवस झाले रोपं पण बांधलेली, पण तरी पण मित्रांनो कशी आहे, कला असते शिकलेली, मग शिकलेली कला कुठं विसरत नसते या, किती जरी त्याला दिवस झाला तरी. उद्याच्याला बघू आता रोपं बांधा येतंय का, मग परतच्याला डाळिंबच भरायचं काम येतंय. कारण की केरळला भरपूर असा पाऊस चालू आहे म्हणल्यानंतर विषय असा झाला की मित्रांनो गाड्या काय पुढं जाणार आहे, गाड्या जाणार आहे म्हणल्यानंतर मग डाळिंबीचं आज कॅन्सल केलं, नाही तर आजच गाडी भरायची होती. ऊन तर लय चपाकतंय बघा आज. तर या तुम्ही पण जेवण करा. बरमोडा घातलाय बरमोडा, कामात काय असतं मग बरमोडात. बघू काय दिलंय तरी जेवायला. बटाट्याचं भाजी आहे बाबा, साखरेची चपाती. हो का मित्रांनो, काय काय आहे जेवाय बघा. हो का, बटाट्याची दिसतंय का? बटाटा आहे ह्याच्यात, ह्याच्या खाली साखरेची चपाती आणि चपाती आहे ह्याच्यात. तर या तुम्ही पण जेवण करायला. हो पण दिसना काय बरं असं मित्रांनो. खातो चार घास भावा बहिणीनं, काय करतो परत त्याला आपलं आता एवढं तर मी खात नाही, पण तरी पण वाढवून दिलंय बरं का त्यांनी. गाड्या तर इतक्या फास्ट, काल तर एवढा मोठा बार झाला का नाही तुम्हाला सांगतो, इथं लाईटीच्या पोलावर बार झाला राव. पाखरू बसलं होतं, मेन लाईट आहे ते. करतो जेवण मित्रांनो. या चपाती खायला साखरेच्या मस्त लागते. मायरीला बी राती केलती ना.
डाळिंबीवर जायचं बरं आहे म्हणल्यावर मित्रांनो कसं असतं, डबा हे नसतो तिथं, लांब लांब काम असतं ते म्हणल्यानंतर तिथं नाश्ता केला जातो. आणि नाश्ता केल्यावर परत मालक लोक देतात तिथं बनवून भात भाजी. आणि मग डाळिंब भरायला जायचं होतं म्हणल्यानंतर डब्याचं काय नव्हतं नियोजन. कोणाकोणाला साखर चपाती आवडते सांगा. एकट्याचाच बेत चालू आहे, ऊन लागतंय वरनं. आवीला म्हणलं होतं म्या चल कुठे बांधायला, पण ती पण येईना. समजा गोष्टी शिकून निघल्या म्हणजे मित्रांनो अडचण पडत नाही. कुठवर म्हणलं गावंड्याच्या हाताखाली पांढरं पाय करून काम करणार नाही तो. ते आपलं रानातलं ऐकन का? छटायला शिकायचं त्याला म्हणलं छटायला शिकवतो. आता छटण्याची कामं सध्याच्याला बंद आहे ती, गुटीचीच कामं चालू आहे ती. आता मैंदोळ्या चपात्या दिल्या तर पण मी तर भाऊ बहिणीनं कसं आहे तर झाडं बारके आहे ते वाकून काम करायचं म्हणल्यानंतर लय जेवण नाही करत. या तुम्ही पण जेवायला. हाय असं परत डबा जातो लय दिल्यावर.
असं सकाळचं काम असल्यामुळे भाऊ बहिणीनं व्हिडिओ काय टाकता येत नाही. आज होता टाइम म्हणल्यावर म्हणलं थोडासा टाकावा. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.